जालना जिल्ह्याचे उद्योजक, सामाजिक, कृषी तसंच राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी आपला वेगळा ठसा निर्माण केला असून सरकारच्या सर्व योजना मतदारसंघामध्ये येणाऱ्या काळात संपूर्ण जिल्हाभरामध्ये जनजागृती करणार असून सर्वसामान्य गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा ध्यास त्यांनी घेतला आहे. असं व्यक्तिमत्व तसंच अष्टपैलू शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब एकनाथराव घुगे यांच्याकडनं एन टी व्ही न्यूज मराठीला बावीसाव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जाहिरात संकलन किशोर शिरसाट.
जय MAHARASHTRA. मी भाऊसाहेब एकनाथराव घुगे, शिवसेना जिल्हा प्रमुख जालना. एन टी व्ही न्यूजच्या बावीसव्या वर्धापन दिनानिमित्त मी जालना जिल्हा शिवसेना तसेच MAHARASHTRA राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब व शिवसेनेचे उपनेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या वतीनं एन टी व्ही न्यूजला वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आमचे बदनापूरचे प्रतिनिधी किशोर शिरसाट यांनी एन टी व्ही न्यूजच्या माध्यमातून या बदनापूर मतदारसंघामध्ये नव्हे या जालना जिल्ह्यामध्ये एक वेगळी प्रतिमा एन टी व्हीच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे. एक विधायक बातमी, अचूक बातमी आणि काही घटना घडली तर तात्काळ तिथं पोहोचून एक चांगल्या प्रकारची बातमी देण्याचं काम आमचे किशोर शिरसाट हे एन टी व्ही माध्यमातून प्र माहितीचा प्रचार व प्रसार करण्यामध्ये त्यांचा हातखंडा चांगला असून मी शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतोच, परंतु MAHARASHTRA चे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, मी जिल्हा प्रमुख असेल, आमचे तालुका प्रमुख असतील, विधानसभा सं संघटक असेल, शिवसेनेचे शहर प्रमुख, युवा सेनेचे शहर प्रमुख, आमचे शिवदूतचे सर्व प्रतिनिधी, आम्ही सर्व जण मिळून या जालना जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त माता भगिनींना ज्यांचे वयोगट एकवीस ते पासष्ट आहे अशा माता भगिनींशी संपर्क करून तसेच बदनापूरच्या शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये आम्ही एक दालन सुरू केलेलं आहे की मोफत याचा फॉर्म आम्ही ऑनलाईन करून दिला जाणार आहे आणि एक दोन या बदनापूर तालुक्यामध्ये, जालना तालुक्यामध्ये दोन तीन रथ निर्माण करून या रथाच्या माध्यमातून या योजनेचा तसेच शासनाच्या विविध योजना आहे या योजनेचा माहितीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या वतीने करणार करत आहोत. आणि मला एन टी व्ही माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करायचं की या माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेचे फॉर्म आमच्या कार्यालयामध्ये विनामूल्य विनामूल्य भरून दिले जातील आणि काही अडचण आल्यास आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्याशी आपण संपर्क साधावा असं मी शिवसेनेच्या वतीने आवाहन करतो आणि एन टी व्हीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.